नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलवरती स्वागत करते. आपण आज कथा ऐकतोय निरोप्या. त्याचे लेखक आहेत सुरेश कुलकर्णी. सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया.
हनम्या, जरा चहा पाण्याचं बघ. दिवस हातभर वर आलाय. ऊन तापायच्या आधी रानात खेटा मारायचाय. हनम्यानं लगबगीने मालकाच्या पुढ्यात लालभडक तांब्याचा लोटा अन तांब्याचाच वीतभर उंच पेला ठेवला. पुन्हा घरात फेरी मारून ताज्या दुधाचा, विलायची अद्रक घातलेला वाफाळलेला चहाचा कप आणला. उंचपुऱ्या भारदस्त विष्णुपंतांनी शेजारच्या तांब्याच्या पेल्यातले पाणी तोंड वर करून नरड्यात ओतले. पांढऱ्याशुभ्र धोतराच्या सोग्याने ओल्या मिशा साफ केल्या. गरमागरम चहा बशीत ओतून मन लावून पिला. चहा पिताना अभिमानाने आपल्या वडिलोपार्जित भव्य दगडी तटबंदी असलेल्या वाड्यावरून समाधानाने नजर फिरवली. हत्तीवर अंबारीत बसून त्यांचे पूर्वज त्या समोरच्या वीतभर रुंद भरीव लोखंडी दाराच्या कमानीतून आत येत असत. एखाद्या किल्ल्याला लाजवील असा त्यांचा वाडा होता. एकेकाळी पंचक्रोशीतील सगळी जमीन त्यांची होती. आता फक्त शंभर एकर शिल्लक राहिली होती. तरी पंत समाधानी होते. गावात मन मान राखून होते. त्यांच्याशिवाय गावाचे पान हलायचे नाही. ओसरीवरच्या सिवईत बंगईत बसून त्यांनी चांदीचा पानपुडा जवळ घेतला. घुंगराच्या अडकीत त्याने छालिया सुपारीचा पसाभर कातर तोंडात टाकला. चुना, सुगंधी तंबाखूचा बार भरून त्याचा स्वाद बराच वेळ घोळत बसले होते. त्यांचे डोळे आपसुकच मिटले. कोणीतरी आल्याची त्यांना चाहूल लागली. मोठ्या कष्टाने त्यांनी डोळे उघडले. अंगणात तो उभा होता, मान खाली घालून अदबीने. काळाकुट्ट, वाळलेल्या बाभळीच्या खोडासारखे टणक हातपाय, खप्पड गाल, डोक्याला मळकट पागुटं, अंगात मुंडीछाट कोपरी, गुडघ्याच्या थोडे खाली आलेले डबल काष्ट्याचे धोतर, तेही मळकट, कमरेला करंगळीएवढा जाड करदोडा आणि त्याला लटकलेली बंद्या रुपयाएवढी चांदीची पेटी. होती भरीव वेळूची काठी. उजव्या पायात नजरेत भरणारा चांदीचा घनसर तोडा. त्याची काटकट पाहणाऱ्याच्या नजरेत भरल्याशिवाय राहत नव्हती. बंगईवरून उठून पंतांनी कोपऱ्यात जाऊन तोंड मोकळे केले. लोट्यात राहिलेल्या पाण्याने चूळ भरली. कोण रे तू? पंतांनी घसा साफ करून अंगणातल्या अनोळखी माणसाला विचारले. जी, मी निरोप्या हाय. तो जमिनीकडे पाहत नम्रपणे म्हणाला. त्याचा आवाज खोल विहिरीतून आल्यासारखा गार आणि घुमल्यासारखा होता. किमान पंतांना तरी तसे वाटले. काय निरोप आहे? अन कुणाचा?
जी तुम्हासनी आमच्या मालकांनी बोलवलंय. निरोप्या बळगणारा. पंताशिवाय या पंचक्रोशीत कोणीच नव्हते. असा कोण तालेवार असेल जो मुद्दाम माणूस पाठवून बोलवतोय? पंत क्षणभर विचारात पडले. कोण हाय तुझा मालक? जी, आम्ही चाकर माणसं. मालकाचं नाव नाय ठाव. अन असलं तरी आम्ही आमच्या तोंडानं ते घेत नाय. वडिलोपार्जित असा रिवाजच हाय. पर आसपासची माणसं त्यासनी देवमाणसं म्हणत्यात. तुम्ही येताव नव्हं? हे मात्र खरे होते. खानदानी चाकर माणसं मालकाचं नाव आपल्या तोंडाने कधीच घेत नाहीत ही परंपरा पंत जाणून होते. येतो बाबा. पण अजून काय म्हणले तुझे मालक? काय नाय. इतकाच निरोप दे म्हणले. अन हा, येण्याला राजी नाय झाले तर म्हातारसंगच घेऊन ये असं मला सांगितलं हाय. तवा लय उपकार झालं तुमचं. उपकार? अन ते कसले? जी तुम्ही मालकाच्या निरोपाला येताव म्हणून राजी झालं म्हणून. बरं, कोणतं गाव म्हणालास? पत्ता काय? आमचं काय गाव कंचं मला माहीतच नाय. पत्ता कसा सांगू? पर वाट मात्र ध्यानात हाय. मला सवड असल तेव्हा येईन. मला तुझ्या मालकाचं नाव, त्यांचा पत्ता माहीत नाही किंवा सांगता येत नाही. तू असे कर, या वाड्यातल्या दुपारची भाकरी खा. दिवस कलला की परत जा. पुढच्या शनिवारी ये, मग बघू. उपरणे झटकत पंत उठले. संभाषण संपल्याचा संकेत त्या निरोप्याला मिळाला. तो पाठ न दाखवता चार पावले मागे गेला अन मात्र मागे वळून न पाहता ताडताड पावले टाकत दिंडीदारातून नाहीसा झाला. पंत पायात जोडा घालून शेताकडे निघाले. पायात जोडा घालताना त्यांच्या डाव्या कुशीतून एक बारीक चमक निघाली. जाणवण्याइतपत. क्षणभर ते जागीच थांबले. पण फक्त क्षणभरच. मग नेहमीप्रमाणे लांब लांब ढांगा टाकायला सुरुवात केली. काहीतरी बिनसल्याची त्यांच्या मनाने नोंद घेतलेली होती.
कामाच्या रगाड्यात पंत गुंतले. शुक्रवारी माळावरच्या विरोबाची जत्रा दणक्यात साजरी केली. दणकीचे नियोजन त्यांच्याकडेच होते. हाताखाली कार्यकर्त्यांची फौज होती तरी देखरेखींनी त्यांना दमवलेच होते. भव्य लाईटीच्या उजेडात कुस्त्यांची दंगल झाली. विजेत्या मानकऱ्याला अकरा हजार रोख अन चांदीची गदा देऊन त्यांनीच सत्कार केला. जत्रेची सांगता झाली. गुलहौशी मंडळी तमाशाच्या फडात घुसली. पंत मात्र वाड्यावर परतले. छपरी पलंगावर पडल्या पडल्या त्यांचा डोळा लागला. मध्यरात्री कधीतरी त्यांना जाग आली. त्यांना बेचैन वाटू लागले. पाठ अगदीच भरून आली होती. काहीतरी होतंय, पण काय होतंय याचा त्यांना अंदाज लागत नव्हता. "अहो, जरा उठता का? आम्हास बेचैन झाल्यासारखे वाटत आहे." त्यांनी हलकेच शेजारी झोपलेल्या रमाबाईस आवाज दिला.
त्या झटक्यात उठल्या. बेचैन? होय आणि पाठही भरून आलीय. एकदा झोपलेले पंत सकाळी सातशिवाय उठलेले त्यांनी आजवर पाहिलेले नव्हते. पहाडासारखा भक्कम माणूस, कधी साधी डोकेदुखीचीसुद्धा तक्रार नाही आणि आज पाठ भरून आलीय म्हणताय? काय झालं? त्यांनी लगबगीने लिंबाचे सरबत करून आणले. पंतांनी ते पिऊन टाकीपर्यंत रमाबाईंनी गोबर गॅसवर बर्नरचा तवा गरम करून आणला. सोबत पाठ शेकायला कापडाचा बोळा पण त्या घेऊन आल्या. गरम शेक पाठीला दिल्याने पंतांना जरा बरे वाटले. मी काय म्हणते? रमाबाई हलकेच म्हणाल्या. काय? आता ही दगदगीची कामे नका घेऊ अंगावर. कोणती कामे? ते जत्रेचं काम ना? हो अहो. मागच्याच महिन्यात तुमच्या पन्नाशीनिमित्त मी औक्षण केलंय. आता थोडं शांतच असावं. नाही म्हणलं तरी वय वाढतच असतं. इतक्यात काय होतंय आम्हाला? उगाच घाबरताय तुम्ही. अहो मग ही पाठ? पाठ ना? आत्ता तुम्हाला सांगायला हरकत नाही म्हणा. काय झालं की संध्याकाळी कुस्त्यांची दंगल होती. त्यासाठी हौद तयार करत होते उस्तादांची पोरं. लाल मातीचा वास आमच्या नाकात घुसला. मग काय, शड्डू ठोकून घेतली उडी हौदात. चार दोन डाव पाहिले टाकून. आपल्या हनम्याचा पोरगा होता की. आता सवय राहिली नाही म्हणा. त्यामुळं पाठ भरून आली असेल. इथपर्यंत सत्य होते. पण त्या दोन चार डावात हनम्याच्या पोरानं दोनदा अस्मान दाखवलं होतं पंतांना. नाही म्हटले तरी पाठ सडकून निघाली होती. सरबताने आणि शेकण्याने पंतांचा सकाळ सकाळी डोळा लागला. त्यावेळेस सकाळी चांदणी उगवली होती आणि तिला तो काळाकुट्ट निरोप्या ताठ मानेने वडासमोरच्या पिंपळाच्या पारावर हातात काठी घेऊन बसलेला स्पष्ट दिसत होता. त्यांची नजर वाड्यावर, वाड्याच्या दिंडी दरवाजावर खिळली होती. जणू काही तो उघडण्याची वाटच पाहत होता. पंतांना नेहमीच्या वेळेलाच जाग आली. पण आज ते लोळत पडले. उठावेसेच वाटत नव्हते. पण असं लोळून कसं भागेल? तालुक्याला जायचंय, ट्रॅक्टर बघायचाय. असे दोन आहेत. पण अजून एक लागणारच आहे. खूप कामं खोळंबलीत. या जत्रेच्या नादात चार दिवस वाया गेले होते. अशा विचाराने ते झटक्यात उठले. सकाळी न्हाणे उरकून ओसरीवर आले. बंगईवर बसून आपला आवडता पानाचा डबा पुढ्यात ओढला. चांगली टणक बघून आणि एक छालिया सुपारी डब्याच्या तळातून काढली. घुंगराचा अडकित्ता हाती घेतला आणि त्यांचे लक्ष अंगणात गेले. पुन्हा तोच निरोप्या अंगणात उभा होता, खाली मान घालून. कामाच्या रगाड्यात पंत तो निरोप्या आणि त्याचा निरोप दोन्ही विसरून गेले होते. त्याला समोर पाहून त्यांच्या डाव्या कुशीतून पुन्हा चमक निघाली. ज्या दिवशी ह्याला पहिल्यांदा भेटले होते तेव्हा निघाली होती तशीच. पण आत्ता जरा थोडीशी जास्त तीव्र होती. तू पुन्हा आलास? पंत गरजले. जी. तुम्ही सनवारी ये म्हणला होतात. तो नम्रतेने म्हणाला. आत्ता मला वेळ नाही. जी, म्या थांबतो. तुमच्या सवडीनं होऊ द्या.
तो चार पावले पाठ न दाखवता मागे गेला आणि मग तडातडा पावले टाकीत दिंडी दरवाजातून बाहेर गेला. पंत पुन्हा उगाच बेचैन झाले. तोवर पंढरीने जीप दारात आणली. ते त्यात बसून तालुक्याला निघून गेले. पंतांना तालुक्यातून परतायला रात्री उशीर झाला म्हणून ते पंढरी राणूबाईंच्या हॉटेलमध्ये अपेयपान आणि समिष भोजन करूनच आले. हे त्यांचे नेहमीचेच होते. राणूबाईच्या हातच्या कोंबडीच्या रश्श्याला आगळीच खुमारी असते हे कोणीच अमान्य करणार नाही. त्या रश्श्यात तिच्या हातची गरमागरम भाकरी कुस्करून खाल्ल्यावर जे समाधान मिळतं ते रमाबाईंच्या हाताच्या उकडीच्या मोदकातून कुठून असणार? पंतांनी प्रसन्न आणि तृप्त मनाने अंथरुणाजवळ गेले. आज सगळेच त्यांच्या मनाप्रमाणे झाले होते. चार दिवसात नवा कोरा ट्रॅक्टर आणि दोन ट्रॉल्या आर टी ओ पासिंग करून वाड्यावर दाखल होणार होत्या. दोन दिवसांनी शेती कॉलेजची एक टीम माती परीक्षण व इतर मार्गदर्शनासाठी येणार होती. त्यांच्याकडून काय काय माहिती घ्यायची, कोणाकोणाला या टीमचा फायदा होऊ द्यायचा, या सगळ्या असल्या विचारात त्यांचा डोळा लागला. मालक, उठा, निघायचंय ना? त्यांच्या कानाजवळ कोणीतरी म्हणत होते. तो निरोप्याचा आवाज होता. थंडगार, घुमल्यासारखा. खाडकन त्यांनी डोळे उघडले. त्यांना स्वप्न पडले होते. दरदरून घाम आला होता. त्यांनी कपाळावरचा घाम पुसला. कसला तो फडतूस निरोप्या! आत्तापर्यंत कंटाळून निघूनही गेला असेल. उगाच आपण त्याची आठव काढतोय. म्हणून तर असली स्वप्न पडतात. आणि आपण गेलोच नाही तर काय उचलून नेणार आहे? उगाच आपण त्याची धास्ती घेतोय. त्यांनी स्वतःच्या मनाची समजूत घातली. पुन्हा झोपण्याचा प्रयत्न केला. पण झोप लागेना. अजून वाड्याबाहेरच असेल का तो? थांबतो म्हणाला होता. पंतांनी फडताळातली चार सेलची हातभर लांब बॅटरी बाहेर काढली आणि ते दुसऱ्या मजल्यावर माळवदावर गेले. रेडियमच्या मनगटावरच्या घड्याळात नजर टाकली. रात्रीचे दोन वाजून काही मिनिटे झाली होती. माळवदावरून सगळीकडे पसरलेले टिपूर चांदणे दिसत होते. आकाशात चंद्र मात्र नव्हता. अमावास्या होती. चंद्र कसा दिसेल? चांदण्यांच्या उजेडात त्यांनी आसपासचा परिसर न्याहाळला. सर्वत्र निबिड शांतता होती. एक सुंदर अशी चंदेरी चादर सर्वत्र पसरलेली होती. त्याखाली सर्व झाकून गेले होते. वाड्यासमोरचा पिंपळ ही ध्यानस्थ होता. पंतांची नजर त्या पिंपळावरच्या टोकापासून तळाच्या पारापर्यंत आली. तेथे कोणीतरी होते. पंतांनी हातातल्या बॅटरीचे बटण दाबून प्रकाशझोत त्याच्यावर टाकला. आणि त्यांच्या डोळ्यापुढे अंधारी आली. कारण हातात काठी घेऊन बसलेला निरोप्या त्यांना स्पष्ट दिसत होता. झोपलेला नव्हता तर ताठ बसलेला होता. पंतांनी स्वतःला सावरले. असे दहशतीखाली ते कधीच जगले नव्हते. सकाळी या निरोप्याचा काय तो सोक्षमोक्ष लावायचा. निरोप्याच्या प्रकरणाचा उद्या शेवटचा दिवस हे पक्के ठरले.
आज पंत नेहमीपेक्षा लवकर उठले. सकाळची आन्हीक उरकून घेतली आणि बंगईवर येऊन बसले. "हनम्या! " त्यांनी आवाज दिला. "जी. " हनम्या हजर झाला. "अरे, तो परवा आलेला निरोप्या बाहेर आहे का बहा. "कोणता निरोप्या मालक? " हनम्याने गांगरून विचारले. "बेवकूफ! कुठं लक्ष असतं तुझं? शनिवारी मी असाच बंगईवर बसलो होतो तेव्हा तो अंगणात उभा होता. तू केर काढत होतास. तुझ्याच तर समोरून आला की तो. काळा, उंचेला, हातात काठी होती. "नाही मालक. मला काय कुणी परकं माणूस नाही दिसलं. "बरं, न दिसू दे. समोरच्या पिंपळाच्या पारावर असेल बघ बसलेला. बोलाव त्याला. " हनम्या मुंडी हलवून निघून गेला आणि रात्री गस्त घालणारा तुकाराम अंगणात येऊन उभा राहिला. "काय तुका, आज सकाळसकाळी? "मालक, जरा गरिबाकडं बगा की. चार महिनं झालं, पंचायतीतून काय पगार आली न्हाय. भुक्कं मरायची वेळ आलीया. "बरं बरं, गेलो तालुक्याला तर भाऊसाहेबांना भेटून येतो. तुझा विषय पण काढीन. पण तू ये आता. "जी. " मुजरा करून तो निघाला. तेव्हा हनम्या परत आला. "भेटला का रे तो निरोप्या? " पंतांनी विचारलं. "जी, पारावर कुणीच नाही. आसपास पण कुणी परका माणूस नाही घावला. "रात्री कुठं? रात्री होता आणि आता नाही? अरे तुका, जरा थांब. " दारापर्यंत गेलेला तुकाराम परत फिरला. "जी मालक. "अरे, रात्री गस्त घालताना तुला कोणी समोरच्या पिंपळाच्या पारावर बसलेला माणूस दिसला का? "नाही मालक. काल रातच्याला चार फेऱ्या मारल्यात मी या वाड्यावरून, पण कोण नव्हतं बघा पारावर. हरामखोर सगळे वेंधळे आहेत. का हा निरोप्या फक्त आपल्यालाच दिसतोय आणि बोलतोय? छट, असं कसं होईल? हा हनम्या अन तुक्या वेंधळे आहेत. अधूनमधून गांजा पितात. त्यांचे लक्ष नसते. चला, त्या निरोप्याची पिड्या गेली या समाधानातून पंत बंगाईवरून उठले आणि घरात जाण्यासाठी वळाले. तेवढ्यात मागून आवाज आला, "मला याद केली जणू? " त्या निरोप्याचाच होता. हातात काठी घेऊन तो अंगणाच्या मध्यभागी उभा होता. पंतांनी क्षणभर त्याला डोळे भरून पाहिले. हा असा अचानक कसा उगवला? आपण फक्त पाठमोरे वळलो आणि हा तेवढ्या वेळात दिंडीदारापासून अंगणाच्या मध्यापर्यंत कसा पोचला? "जा, येत नाही तुझ्याबरोबर. " पंतांनी निक्षून सांगितले. "तुमासनी पहिलं इचारलं होतं. तुम्ही येतो म्हणालात. मला सनवारी बोलवलत अन आता येत नाही? मालक, आमच्या देवाचा इस्वास हाय तुमच्या जबानीवर. म्या काय, निरोप्या माणूस. म्हागारी जाणार अन तुम्ही जबान पलटलीत, येत नाही म्हणून आलेत असाच निरोप आमच्या मालकासनी सांगणार. बेअदबी तुमचीच होईन मालक. तवा आणि एकवार हात जोडतो, आता मागं सरू नगा. " हा निरोप्या बुद्धिमान होता. मूर्ख सांगकाम्या नव्हता. पंतांनी क्षणभर विचार केला आणि निर्णय घेतला. विष्णुपंतांनी दिलेला शब्द पाळला नाही असे आजवर झाले नाही आणि यापुढेही होणार नाही. "ठीक आहे, चला तर. आज तुझ्या देवाला भेटूनच येतो.
जी, म्या वाड्याबाहेर उभा हाय. येवा बिगीन. तो नेहमीप्रमाणे चार पावले पाठ न दाखवता मागे गेला. मग मागे वळून ताडताड पावले वाड्याबाहेर टाकत निघून गेला. पंतांनी मग फार वेळ घेतला नाही. समोरच्या खुंटीवरचे उपरणे खांद्यावर टाकले. डोक्यावर फेटा घातला. देवळीतले जोडे काढून जमिनीवर ठेवले आणि त्यात पाय सारले. सवयीने वाड्यावरून नजर फिरवली. थोडे रेंगाळल्यासारखे वाटले. पण असे रेंगाळून चालणार नव्हते. लवकरात लवकर परत येण्यासाठी लवकर जाणे गरजेचे होते. हणम्या, आम्ही जाऊन येतोय. जेवण वेळेपर्यंत येतोच. पण उशीर झाला तर मुक्कामी वाड्यावर येतोय. घरात निरोप दे. दिंडीदाराबाहेर झपाझप पावले टाकत पंतांनी अंगणाच्या कोपऱ्यापर्यंत कामं करणाऱ्या हणम्याला थोड्या मोठ्या आवाजात बजावले. दिंडीदारातून एक पाय बाहेर टाकला. घाईघाईमुळे धोतराचा काठ पायाच्या अंगठ्यात गुंतला, अडकला आणि त्यांचा तोल गेला. मालक! मागून हणम्या ओरडला. ही कथा आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील भागामध्ये ऐकणार आहोत. धन्यवाद.